या लोकांचे प्रश्न काय आहेत? मानसिक प्रश्न खूप आहेत. एकतर काय आहे की <clears throat> बदलत्या परिस्थितीचा त्यांना अधिक चांगला अंदाज येतोय. म्हणजे आपल्या भोवतालची परिस्थिती कशी आहे, आपल्या भोवतालचं समाजकारण कसं बदलत आहे, युक्रेनची वॉर कशी आहे, इस्रायलमध्ये काय घडतंय, भारतामध्ये काय घडतंय, टॅरिफचा काय प्रश्न आहे, त्यांना मिळणारी माहिती अचूक असेल की नाही आहे ते आपण प्रश्न सोडून द्या. म्हणजे काय होतंय तर त्यांच्या मनामध्ये एक अनाभिक भीती निर्माण होती की पुढे काय घडेल सांगता येत नाही, जे युद्ध आपल्यापासून दूर आहे ते आपल्या अगदी जवळ येऊ शकेल, अशी त्यांना भीती आणि काळजी वाटणं अगदी स्वाभाविक आहे. कदाचित ते अर्ली डायग्नोसिस पण करत असतील किंवा ते ओव्हर डायग्नोज करत असतील की जरा मूड बिघडला किंवा काही करावंसं वाटलं नाही तर मला आता डिप्रेशन आहे असं ते सहज म्हणू शकतील. पण याचा आणखी एक फायदा असा होतोय की Gen Zची मंडळी लवकर ट्रीटमेंटला तयार होत आहेत. म्हणजे त्यांच्या मनातला मानसिक आरोग्याविषयी वाटणारा जो स्टिग्मा आहे तो थोडा कमी झाला आहे असं वाटतं, विशेष करून कोविड नंतर. कारण कोविडच्या काळामध्ये मानसिक आरोग्याबद्दल सगळ्याच मीडियामध्ये खूप चर्चा होत होती आणि काही प्रमाणात त्याचा स्टिग्मा कमी झालेला आढळला. त्यामुळे Gen Zची मंडळी मला मानसिक त्रास होतोय, मला बरं वाटत नाहीये, मला डिप्रेस्ड वाटतंय, माझा पटकन ब्रेकअप होतोय असं म्हणायला पटकन तयार होतात आणि त्याबद्दल त्यांनी आपण काहीतरी मदत घेतली पाहिजे असं त्यांनाही वाटतं.